लोकसभेला जाळ अन् धूर संगटच निघालेल्या माढा लोकसभेचा निकाल लागला. अकलूजच्या मोहिते पाटलांनी पुन्हा एकदा भाजपसारख्या बड्या पक्षाला त्यांच्याच मतदारसंघातील आमदारांना पुन्हा एकदा दाखवून दिलं की आपल्या नादाला लागायचं नाही. भाजपच्या रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या प्रचारासाठी मोदींपासून ते फडणवीसांनी ताकद लावूनही सव्वा लाखाच्या लीडनं अखेर मोहिते पाटलांनी विरोधकांना कानठिळ्या बसतील असा tutari चा आवाज काढलाच. लोकसभा आटोपली, आता वेळ आली ती विधानसभेची. तेव्हा सगळ्यांच्याच नजरा पुन्हा वळल्या त्या माढ्याकडं. माढ्याचे विद्यमान आमदार आहेत babandadaa shinde. राष्ट्रवादीच्या ajit pawar गटात असणारे बबनदादा इथले सलग सहा टर्मचे आमदार. पण त्यांच्या याच माढ्यात प्रस्थापित असणाऱ्या बबनदादांची आमदारकी आता धोक्यात आले. मोहिते पाटलांनी लोकसभेला दणक्यात मिळवलेला विजय हे त्यामागचं प्रमुख एक कारण. पण babandadaa shinde खरंच आमदारकीसाठी इच्छुक आहेत का? जर त्यांनी निवडणूक लढवली तर त्यांच्या विरोधात कुठल्या उमेदवार रिंगणात असेल? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे mohite patil फॅक्टर madha vidhansabha मतदारसंघात खरंच निर्णायक ठरू शकतो का? त्याचीच ही इनसाइड स्टोरी. हॅलो, मी ओंकार, हॅलो महाराष्ट्रमध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. madha vidhansabha मतदारसंघ, इथं राजकारण चालतं ते फक्त बबनदादांचंच. babandadaa shinde सलग सहा टर्म माढ्यातून आमदार म्हणून निवडून येत आहेत. साखर कारखाने, बँका, बाजार समित्या, जिल्हा दूध संघ यावर babandadaa shinde यांचं वर्चस्व राहिले. तालुक्यात असणारा तगडा आणि दांडग्या जनसंपर्काला त्यांनी कधीच नख लागू दिलं नाहीये. आपल्या विरोधात विरोधकच नसता कामा नये आणि असला तरी तो टिकू नये यासाठी बबनदादांची यंत्रणा कायमच ऍक्टिव्ह असायची. सध्या अजितदादांच्या राष्ट्रवादीत असणारे बबनदादा जिल्ह्यावरही आपला दबदबा कायम ठेवून आहेत. पण त्यांच्या या वर्चस्वाला धक्का लागला तो यंदाच्या लोकसभा निवडणुकीत. madha vidhansabha निवडणुकीत आपल्या मतदारसंघातून महायुतीच्या उमेदवाराला मोठं लीड मिळेल यासाठी दिवसरात्र एक करणाऱ्या शिंदेंना मोठा धक्का बसला. बबनदादांच्या एकट्या मतदारसंघातून tutariला तब्बल बावन्न हजाराचं मताधिक्य मिळालं. आता ही बाब अर्थातच बबनदादांसाठी येणाऱ्या विधानसभेला धोक्याची घंटा असणार आहे. लोकसभेपेक्षा आमदारकीचे अस्पेक्ट वेगळे असतात. आता याचा विचार केला तर जनमत विरोधात आहे हा मेसेज देखील विधानसभेला निकाल फिरवू शकतो. हे राजकारण कोळून पेलेल्या माणसाला सांगायलाच नको. आता येऊयात मुख्य मुद्द्याकडं, तो म्हणजे बबनदादा निवडणूक लढणार का? कारण सध्या माढ्यातील राजकीय उठबस पाहिली तर babandadaa shinde हे येणाऱ्या विधानसभेला आपले सुपुत्र म्हणजेच रणजितसिंह शिंदे यांना मैदानात उतरवण्याच्या फुलटूथ तयारीत आहेत. म्हणूनच शिंदे तालुक्यातील दररोज विविध ठिकाणी जाऊन गाठीभेटी घेत आहेत, लहान मोठ्या कार्यक्रमांना हजेरी लावत आहेत. त्यामुळे त्यांचं महायुतीकडून आमदारकीचं तिकीट फिक्स समजलं जात आहे. अपवाद फक्त एकच, तो म्हणजे सावंत बंधूंचा. आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचे बंधू शिवाजीराव सावंत यांचंही जिल्ह्यावर वर्चस्व आहे.
त्यांचे साखर कारखाने, बँका आणि शिक्षण संस्था आहेत. ते सध्या शिवसेना शिंदे गटात असल्यानं त्यांनी आमदारकीची मागणी लावून धरली तर माढ्यात भांड्याला भांड लागू शकतं. पण सध्या तरी बबन शिंदे किंवा त्यांचे सुपुत्र रणजित सिंह शिंदे यांच्यापैकी एकाला महायुतीकडून आमदारकीची उमेदवारी मिळेल असं चित्र सध्या तरी दिसतंय. आता राहता राहिला प्रश्न तो म्हणजे त्यांच्या विरोधात कोण? तर यासाठीही एक नाव एका भेटीमुळे चर्चेत आलंय. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी आमदार असणाऱ्या धनाजीराव साठे यांच्या सुनबाई माढ्याच्या नगराध्यक्ष मीनल साठे यांनी sharad pawar गटांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची भेट घेतल्यानं त्यांच्या नावाची चाचपणी माढ्याच्या उमेदवारीसाठी केली जात असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. पण ही भेट सदिच्छा भेट होती, यामध्ये कोणतीही राजकीय चर्चा नसल्याची माहिती स्वतः मीनल साठे यांनी दिली. मात्र या भेटीमागं विविध राजकीय तर्क काढले जात आहेत. माढ्यातील साठे कुटुंब हे काँग्रेसचे एकनिष्ठ कुटुंब मानलं जातं. मध्यंतरी काही काळ साखर कारखाना अडचणीत असल्यामुळं साठे कुटुंबानं भाजपमध्ये प्रवेश केला, मात्र पुन्हा त्यांनी घर वापसी केली. पण माढ्यातून पवार फॅक्टर चालत असल्यानं मीनल साठे हातात tutari घेऊन इथली लढत राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी करण्याची दाट शक्यता आहे. शरद पवारांच्या सहानुभूतीचा फॅक्टर, साठे कुटुंबाची ताकद आणि त्याला मोहिते पाटलांचं मिळणारं बळ या सगळ्यांची बेरीज करून पाहिली तर इथं शिंदे पितापुत्रांचा करेक्ट कार्यक्रम होऊ शकतो. तसं madha मतदारसंघातील mohite patil आणि शिंदे यांच्यातला राजकीय संघर्ष तसा जुनाच. सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात जिल्हा परिषदेपासून ते बँकांपर्यंत या दोन गटात तुंबळ वाद पाहायला मिळतो. मोहिते पाटलांच्या राजकारणाला शह देण्याचा बबन शिंदेंचा नेहमीच प्रयत्न राहिलाय. आता त्याचाच वचपा काढायची आयती संधी मोहिते पाटलांसाठी विधानसभेच्या निमित्तानं चालून आले. बबन शिंदे आता वयोमानाचा विचार करता निवडणुकीत उतरणार नसले तरी त्यांचा मुलगा रणजितसिंह शिंदे याला घेरण्याचा मोहिते पाटील नक्कीच प्रयत्न करतील. malshiras तालुक्यातील चौदा गावं आणि पंढरपूरमधील एक्केचाळीस गावं ही शिंदेंसाठी डोकेदुखी ठरणार आहेत, कारण तिथं मोहिते पाटलांचा हुकमेका चालत असल्यानं आणि त्यातही शरद पवारांची इथं जुळवून आणलेली जातीय समीकरणं शिंदेंच्या विरोधात जाणार असल्यानं माढ्यात बबनदादा शिंदेंच्या राजकीय कारकिर्दीला सुरुंग लागणार असं म्हणायला फुल टू स्कोप आहे. आता चहूबाजूनी वादळात सापडलेल्या आपल्या या शिलेदाराला अजितदादा किती आणि कशी ताकद देणार हाही मोठा प्रश्न आहेच. बाकी महाविकास आघाडी माढ्यातून कुठला उमेदवार देईल, त्याला कुठल्या चिन्हावर निवडणुकीत उतरवेल यावरही पुढची बरीच समीकरणं अवलंबून असणार आहेत. आता या सगळ्या विश्लेषणाचा विचार करता माढ्याचा यंदाचा आमदार कोण असेल, तुमचा कौल कुणाला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.